ठरव ठरव.
कार्यक्रम होत असल्यामुळे
अयोध्या येथे राम प्राणप्रतिष्ठा होत असल्यामुळे नांदेड येथील प्रगतीनगर येथे आपण रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचं 22 वर्षापासून श्री एकता गणेश मंडळ आहे. त्या एकता गणेश मंडळमार्फत आम्ही रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही चेतननगर शिवमंदिर येथून आमच्या माता बहिणींसोबत आम्ही कळसा यात्रा चेतननगरपासून ते प्रगतीनगर येथेपर्यंत आणणार आहे. संध्याकाळी दुपारी ठीक 1 वाजता आमची कथा सुरू होईल, रामकथा. ते 4 वाजेपर्यंत चालणार. त्याच्यानंतर संध्याकाळी आमची 4 ते 6पर्यंत महाप्रसाद आम्ही आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच दिनांक 19 रोजी संध्याकाळी 7 वाजता श्रीराम प्रभूचे सगळे गायन होणार. गाडीपुरा येथील राम भजन प्रसिद्ध राम कथा भजन मंडळ म्हणणारे यांचं आपण भजन संध्याकाळी ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर 22 तारखेला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री एकता गणेश मंडळ याचा आयोजक आहे, प्रगतीनगर, तरोडा बुजुर्ग, नांदेड. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हिंदू धर्मीयामधील आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठेचा अयोध्ये मंदिरामध्ये प्रतिष्ठापना होते आहे. त्यानिमित्त प्रगतीनगर येथील एकता गणेश मंडळाच्या वतीने परमपूज्य पंडित राजेश जगदीश दायमा, राजस्थान यांचा प्रभू रामचंद्र यांच्या जीवनचरित्रावर रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या पिढीला व्यसनापासून वाचवण्यासाठी रामाचा त्याग, तर समर्पण, मातृपितृभक्त वत्सल राम, एकवचनी राम, त्यांची निष्ठा, सेवा, कर्तव्यपरायणता या सर्व अलौकिक गुणाची निर्मिती आजच्या नवीन युवकामध्ये व्हावी हा हेतू आहे. सर्व धर्म समभाव या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. केवळ कट्टर हिंदुत्व नाही, तर या गणेश मंडळाच्या वतीने गेल्या 22 वर्षापासून सर्व धर्मीय एकता जोपासली जाते आणि गणेश मंडळाचे नाव एकता गणेश मंडळ आहे. माणसातली माणुसकी शोधण्याचं काम प्रभू रामचंद्रांनी केलं. त्यांनी सोबत आदिवाशाला घेतलं, वर वानराला घेतलं आणि म्हणून तोच उद्देश, त्यांचे आदर्श मानून या एकता गणेश मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. धार्मिक कार्यक्रम यासाठीच की अध्यात्माच्या संस्कारामुळे माणूस सुदृढ बनतो, गुणी बनतो, त्याच्या ठिकाणी नीतिमूल्य येतात आणि आज त्याची खूप गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.